नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. स्वामी विवेकानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय व्याड, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन एक जून रोजी करण्यात आले होते. या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी स्वामी विवेकानंद विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपराव सरनाईक, तर प्रमुख अतिथी म्हणून व्याड येथील प्रतिष्ठित नागरिक चंद्रकांत नाना बोंडे, विद्यालयाचे संचालक विलासराव सरनाईक, जनार्दनजी बोंडे, पोलीस पाटील चिखली मंगेश सरनाईक, गजाननरावजी हिंबाडे, रणजित देशमुख, विद्यालयाचे प्राचार्य शिवाजीराव जाधव, ज्येष्ठ शिक्षक जगन्नाथ भिसडे इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. विद्यालयाचे कर्मचारी रमेश पडघान यांच्या राज्यगीताच्या गायनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रसंगी विद्यार्थी व पालक यांनी आपले मनोगत व्यक्त करीत विद्यालयाच्या उत्कृष्ट निकालाबद्दल समाधान व्यक्त केले.
पडत असतील कदाचित, त्या मुलांनीही सुद्धा विचार केला पाहिजे की आपण खेळण्याबरोबर खेळ खेळाबरोबर अभ्यासाकडेही लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या शाळेचं, आपल्या शिक्षकांचं, आपल्या.
प्रमुख अतिथी म्हणून बोलताना मंगेश सरनाईक यांनी शिक्षकांचं कौतुक करताना शिक्षकांमुळेच गुणवत्ता संपादित करणे विद्यार्थ्यांना शक्य होत असल्याचे मनोगत व्यक्त केले.
मार्क मिळाले तर भविष्यात चांगली वाटचाल ही तुमची सुरू असते. आणि यांना त्र्याण्णव पंच्याऐंशी असे जे मार्क्स.
अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना ॲडव्होकेट दिलीपराव सरनाईक यांनी विद्यार्थी, शिक्षक आणि पालक या तिघांचा समन्वय म्हणजे गुणवत्ता असल्याचे म्हटले आहे.
आणि या कार्यक्रमाला उपस्थित झालेले गुणवंत विद्यार्थी आणि त्यांचे पालक मित्रांनो, सर्वप्रथम मी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना माझं मी अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या शाळेच्या माध्यमातून चांगली प्रगती करून गुणवंत विद्यार्थी म्हणून आज त्यांना तो पुरस्कार प्राप्त झाला, तर सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि अभिनंदन याच्यामुळं करावं लागते की ग्रामीण भागातील विद्यार्थी एखाद्या वेळेला ज्यावेळेला त्र्याण्णव टक्के, ब्याण्णव टक्के, पंच्याऐंशी टक्के मार्क्स मिळवतो, हे फार मोठं क्रेडिटेबल आहे. कारण शहरी भागामध्ये स्पर्धा खूप असते आणि तिथे सगळ्या फॅसिलिटीज, सर्व सुविधा वगैरे उपलब्ध असतात, परंतु ग्रामीण भागामध्ये एवढ्या सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध नसतात. पण अशाही परिस्थितीमध्ये विद्यार्थी ज्यावेळेला मेहनत करतो आणि आज आपण पाहिलं की एक भगिनी आमची त्र्याण्णव टक्केवाली आहे, ब्याण्णव टक्केवाली आहेत, काही पंच्याऐंशी आहेत, चौऱ्याऐंशी आहेत, म्हणजे हे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की अशा पद्धतीनं आपण जी प्रगती केली, खरोखरच आपण अभिनंदनास पात्र आहात. आणि या खरा मेन घटक जो आहे तो पालकाचा सुद्धा आहे, कारण आपला विद्यार्थी काय करतो, घरी शे अभ्यास करतो की नाही, शाळेत रेग्युलर जातो की नाही, या सर्व गोष्टी आपण पालकांनी या विचारात घेतल्या पाहिजे आणि लक्ष दिलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं, कारण सर्वांचं कोऑर्डिनेशन विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या तिघांमध्ये हा समन्वय असतो आणि याच्यामधून जर चांगलं घडलं तर हा विद्यार्थी चांगला घडू शकतो. कारण मला माहिती आहे की आज बारावीच्या विद्यार्थिनी आज आणि विशेषतः विद्यार्थिनी राज्यामध्ये सुद्धा विद्यार्थिनी सुद्धा अव्वल आहेत.